तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
आवाज, आवाज.
त्रेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, चौपन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, एकसष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, चौसष्ट, एकोणसत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, छप्पन, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, बासष्ट, चौसष्ट, सात.
आवाज येत नाही. आवाज येत नाही. मानवर घे, मानवर घे, मानवर घे. बॉडी टच नाही करायची अजिबात. आवाज, आवाज. आवाज येऊ दे रे. रेडी? रेडी का? आवाज येत नाही. रेडी का? Down, up, down, up, down, up, down, up, down, up, down, up. मान वर करायचे, जंप करायचे, सांगतो. हातावर लोड आला पाहिजे. हात पूर्ण टेकव, हात पूर्ण टेक. मान वर कर, पाय पाठीमाग स्ट्रेट ठेव, पाय स्ट्रेट ठेव रे. पाठीमाग हेमंत, कंबर खाली, मान वर. Up, down, up, down. कंबर खाली, मान वर. Up, down, down राहा, down, up, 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 up, down, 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 up.
ए, रिटर्न माघारी यायचं, सोडाय ना अजिबात. सोड नको स्वप्नील. रिटर्न यायचं पाठीमाग.
मजा आहे, मजा आहे, मजा आहे. फ- याला अग्निशामकला माहिती आहे ना, पन्नास किलो वजन घेऊन पळावं लागतं.
लवकर.
अरे रेल्वेला आहे वजन घेऊन पळायचं ठीक आहे.
अजून एक सर पाठीमाग. हो, हे बघ पाठीमाग. पाठीमाग, पाठीमाग, पाठीमाग खेचायचं, पाठीमाग खेचायचं. तेच पाठीमाग. रिटर्न माघारी यायचं, return. Sir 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 sir.
तुमच्या आहे का?
नाही पडशील.
अरे पाडलं रे बाबा.
पाडलं काय तू जास्तच जायला लागला तर काय.
स्वप्नील, जास्त विचार नको करू.
Swapnil, दहा मारायचे आता.
पाठ मोकळी होते सगळी, पाठ मोकळी होते याच्याने. हे बघ, आपला अनिकेत रिटर्न पण आला.
एक नंबर. चल. हे कोण मारत नाही? तू मारत नाही? ट्रॅव्हलिंग करायला लागेल मग.
ही एक गाडी कुठे गेली हिची?
लेफ्ट साईड पुढं.
त्या साईडला जा.
इकडचे दोघं तिकडे पुढं. हात लांब पाठीमाग. दोन्ही साईडला नाक टच करा. स्टार्ट.
ए आपो रे.
अरे
अरे अरे काय?
हे उठ रे यार, उठा. मी काय व्हिडिओ करताय.
हे आपले दोन पट्टे आहेत बाबा.
<laughs>
डाऊन. मानवर.
ए, होल्ड करा रे.
मानवर.
चेहरा येऊ द्या तुमच्या हातात, चेहरा चेहरा. नाही रे, जमत नाही, जागा नाही मला.
डाऊन.